नाशिकमधील लक्ष्मी ज्वेलर्स, सोने व चांदीचे उत्तम ठिकाण. च्या ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. प्रभाग क्रमांक चार मधील शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि रिपब्लिकन सेना युतीच्या उमेदवारांच्या प्रचार मोहिमेला आज जनतेकडून प्रचंड प्रतिसाद मिळाला. उमेदवारांनी परिसरातील नागरिकांची भेट घेतली आणि त्यांचे मनोगत ऐकले. प्रभाग चार अ मधून कविताताई बाळासाहेब कर्डक, चार ब मधून सविताताई राजू जाधव, चार क मधून सचिन भास्करराव डिकले तर चार ड मधून सतनाम दिलीपसिंग राजपूत यांनी रस्त्यावर येऊन नागरिकांशी थेट संवाद साधला. दरम्यान अनेक मतदारांनी थेट आपले प्रश्न उपस्थित केले, जे प्रचार मोहिमेला नवीन ऊर्जा देणारे ठरले. मतदारांनी उमेदवारांना परिसरातील विकास, समस्या आणि गरजांविषयी आपले विचार मांडले. या भेटीमुळे प्रचाराला गती आली असून प्रभागातील वातावरणात शिवसेनेचा दबदबा स्पष्टपणे जाणवतो. विशेषतः तरुण तरुणी, महिला आणि नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग पाहून उमेदवारांनी जनतेच्या अपेक्षांची दखल घेतली. रस्त्यावर आणि प्रचाराच्या ठिकाणी नागरिकांची उपस्थिती मोठ्या प्रमाणात होती, ज्यामुळे प्रचारात उत्साह आणि ऊर्जा स्पष्ट दिसून आली. ज्या जोरदार प्रतिसादामुळे असे दिसते की प्रभाग क्रमांक चार मध्ये शिवसेनेचीच हवा असल्याचे मतदार स्पष्टपणे दर्शवत आहेत. उमेदवारांच्या सक्रिय भेटी आणि नागरिकांच्या सकारात्मक प्रतिसादामुळे प्रचार मोहिमेला भरभराट मिळाली असून आगामी निवडणुकीसाठी हे एक महत्त्वाचे संकेत ठरत आहेत. ब्युरो रिपोर्ट आदित्य झापर्डेसह स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक.
ताई, आपण द- दहा वर्ष नगरसेवक म्हणून काम केलं आहे, तर या प्रकार.
नमस्कार, मी कविताताई बाळासाहेब कर्डक, प्रभाग क्रमांक चार मधून उमेदवारी करत आहे. माझ्यासोबत सतनाम भाऊ राजपूत, सचिन भाऊ डिकले, सविताताई जाधव आणि मी स्वतः असं आमच्या चार जणांचं शिवसेनेचं पॅनल आहे आणि धनुष्यबाण ही आमची निशाणी आहे. प्रभाग क्रमांक चार मध्ये मुख्यत्वे जर कोणती समस्या असेल तर ती आहे राहत्या घरांची समस्या. अजून लोक पालामध्ये राहत आहेत, बांबूच्या कारवेच्या घरांमध्ये राहत आहे, म्हणजे काहींचे गडगंज श्रीमंतीचे बंगले आहेत आणि काही लोक एकदम झोपडीवाजा घरामध्ये राहत आहे. तर माझं सर्वांना ही विनंती आहे की ज्यांची ज्यांची छोटी छोटी घरं आहेत, म्हणजे आमच्या पाटाच्या परिसराचा घ भाग असेल, राजदूत नगर असेल, कालिका नगर असेल, इथे लोक अतिशय झोपड्यांच्या घरांमध्ये राहत आहे. तर या झोपड्यांच्या घरांना चांगल्या पक्क्या घरामध्ये बा अबाधित ठेवणं हे म्हणजे सर्वात मोठी समस्या आहे आणि हे घर बांधून देणं हे आमचं आद्य कर्तव्य आहे. तसंच शौचालयाची समस्या आहे. प्रचंड लोकसंख्या आणि कमी लोकसंख्ये संख्येचे शौचालय. वैशाली नगर सारखा अतिशय प्रचंड लोकसंख्येचा भाग, इथं तर नगरसेवकांनी शौचालयच बंद पाडलेला आहे, शौचालयच चालू नाही. म्हणजे प्रचंड लोकसंख्या आणि शौचालयाची कमी अशी समस्या आहे.
मायको दवाखाना जो मी माझ्या काळामध्ये सहा कोटी रुपये खर्च करून बनवलेला होता आणि महिलांना तिथे डिलिव्हरीसाठी प्राधान्य देण्यात आलेलं होतं. त्या दवाखान्याची दुरवस्था या नगरसेवकांनी करून ठेवलेली आहे. अशा अनेक प्रचंड समस्या आहेत. स्वामी समर्थ नगर असेल, अनुसया नगर असेल, प-, पवार मळा असेल, या ठिकाणी लोकांना पाण्याची समस्या आहे, रस्त्यांची समस्या आहे, गटारा उघड्यावर आहेत. या सगळ्या समस्या सोडवण्याचं आम्ही काम करू.
प्रभाग क्रमांक चार मध्ये आपण आता अ, प्रचार करत आहेत. काय वाटतंय, प्रचार करताना आपल्याला कोणत्या प्रमुख समस्या जाणवत आहेत?
नमस्कार, मी सतनाम राजपूत. मी गेल्या एक महिन्यापासून आपल्या प्रभाग क्रमांक चारमध्ये घरोघरी फिरत आहे. आम्ही गेल्या पंधरा दिवसापासून आमचा जो पॅनल झालेला आहे शिवसेनेचा अधिकृत पॅनल, याच्यामध्ये आम्ही फुलेनगर भागात फिरतोय. अश्वमेघ तिथं जे आपण समर्थनगर आहे तिथं तर काही काम झालेलंच नाही, ना रोड आहे ना पाणी आहे. लोकांची एकच समस्या आहे, रोड, पाणी. आणि आपण फुलेनगरमध्ये जर गेल्या तिथल्या जर शौचालयाच्या तुम्ही अवस्था पाहिल्या तर आपण देखील म्हणाल का हे काय कार्य, हे काय आठ वर्षात या नगरसेवकांनी केलेलं आहे. तर आपल्याला एवढीच विनंती करल की आपण आम्हाला एकदा संधी देऊन बघा. आम्ही संधीचं सोनं नाही केलं तर आपल्या पुढं कधीच उभे नाही राहणार.
आपल्यासोबत अ, प्रचंड प्रमाणात, मोठ्या प्रमाणात अ, तरुण युवा पिढी, त्याच्यानंतर महिला वर्ग अ, प्रचारामध्ये सामील झाले. काय सांगतात त्याबद्दल?
गेल्या सत्तावीस वर्षापासून मी लोकांची सेवेमध्ये आहे निस्वार्थीपणे. अनेक असे कार्यक्रम मी माझ्या मा-, मंडळाच्या माध्यमातून केलेले, नवरात्र असो, गणपती असो, महिला दिन असो किंवा कोविडच्या काळात रोज सकाळी बेचाळीस दिवस रोज सकाळ संध्याकाळ पाच हजार लोकांना जेवण वाटप असो, रेमडेसिवीरचा विषय असो किंवा ऑक्सिजन सिलेंडरचा विषय असो, आमच्या मंडळांनी आमची मुदत ठेव मोडून एकोणावीस सिलेंडर स्वतःचे घेऊन घरोघरी लोकांचा जीव वाचवण्याचं काम केलेलं आहे. तसेच राम रोटी हा एक माझा संस्था आहे माझे मुंबईकरांची, त्यांनी आम्हाला इथे एक शाखा दिली होती. त्याच्यात आम्ही सलग अठरा महिने सगळ्यांना दिवस रात्र मोफत जेवण देण्याचं काम केलं. आणि महिला वर्ग या आई सप्तशृंगी मित्र मंडळाकडं खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्या येत्या काळात आपल्याला मतदान रूपी दिसल.
आपल्या प्रभागातील मतदारांना आपण काय संदेश देणार?
आम्हाला प्रभागाच्या सगळ्या जनतेला हेच मानणं, मला माझी विनंती आहे की गुन्हेगारी मुक्त आणि भयमुक्त जे लोक झालेले यांनी आता कुठंतरी त्याला फार, जे म्हणतो आपण की त्याला आळा घालावा. आणि एक सुशिक्षित आमच्या प्राध्यापक आहे सचिनजी डिकले आहे, आमची सविताताई आहे, गेल्या सत्तावीस वर्षापासून मी लोक सेवेत आहे. तर आपण यावेळेस मतदान करताना विचार करावा आणि योग्य तो उमेदवार निवड निवड हे आपल्याला विनंती करतो.
आपण निवडून आल्या.
प्रभागामध्ये मोठ्या प्रमाणात बेरोजगारीची समस्या.
नमस्कार, मी सचिन भास्करराव ढिकले. आमचा जो प्रभाग आहे हा पूर्णतः म्हणजे ऐंशी टक्के स्लम आहे आणि स्लम म्हटलं का बेरोजगारी आलीच. आम्ही चौघांनी ठरवलंय का निवडून आल्यानंतर रोड, रस्ते, लाईट, पाणी हे तर करायचंच आहे, परंतु युवकांना आहे ना प्रशिक्षण शिबिर आणि रोजगार कसा त्यांना उपलब्ध करून दिला जाईल हे आमचं आहे ना मुख्य ध्येय राहील. मग केंद्र शासनाच्या योजना असतील, राज्य सरकारच्या योजना असतील, या माध्यमातून त्यांना चांगल्यात चांगला रोजगार, त्यांचं घर चालावं हा आमचा प्रयत्न राहील आणि तो रोजगार उपलब्ध करून देणं हा आमचा सर्वप्रथम आहे ना आमचं कार्य राहील. संदेश फक्त एकच आहे, संपूर्ण प्रभागाला माहिती आहे का आता धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आणि धाक आणि हुकुमशाही आणि दडपशाही, गुंडगिरी इतकी वाढलेली. आता आम्ही प्रचाराला जातोय, आम्हाला जाणवतोय वाघाडीचा परिसर असेल किंवा आणखी बराचसा वज्रेश्वरी झोपडपट्टीचा परिसर असेल किंवा फुलेनगरचा परिसर असेल, तिथे लोकांना धमकवल्या, अक्षरशः धमकवल्या जातंय आणि मतातनं ते लोक आहे ना परिवर्तन घडवणार आहे. मी प्रभागाला एवढंच सांगतो का आपण ह्या वेळेस भयमुक्त आणि गुंडगिरीमुक्त आणि दोन नंबरचा धंदा मुक्त आपल्याला प्रभाग करायचा आहे. मागच्या आठ वर्षात आहे ना एक नगरसेवक सोडला तर हे बाकीचे तीन नगरसेवक कुठेच फिरलेले नाही. मुळात यांना प्रभाग आपला कुठं कसा आहे या प्रभागा प्रभागाची रचनाच माहीत नाहीये आणि हे कुठे जनतेपर्यंत पोहोचलेलेच नाहीये. आणि ज्या जो एक नगरसेविकाचं आहे ना दुःखद निधन झालं, त्यानंतर ती जागा रिक्तच झाली. दुसऱ्या नगरसेविका जे आहे त्या प्रभागातील कोणाला माहीतच नाही आणि झेरॉक्स लोक झेरॉक्स त्यांचे झेरॉक्स लोक आहे ना काम करत होते आणि काम करत असताना शिक्षणाचा अभाव अभाव असल्यामुळे त्यांना काहीच कुठल्याही प्रकारचं काम करता नाही आलं. वज्रेश्वरी झोपडपट्टीचा मुद्दा असेल, आमच्या पाटावरच्या झोपडपट्टीचा मुद्दा असेल, या लोकांना पूर्णपणे घाबरून दिलेला आहे. पण आम्ही चौघांनी ना जनतेला आत्ताच आश्वासन दिलेले आहे. आदरणीय दादा भुसे साहेब आम्हाला बोलले का शिंदे साहेबांच्या माध्यमातून आपण प्रभागात आहे ना जो स्लम आहे, वाघाडी परिसर, फुलेनगर परिसर, वज्रेश्वरी झोपडपट्टीचा परिसर, या लोकांना सर्वप्रथम आम्ही ना घरकुल योजनेत पक्की घरं बांधून देण्याचा आमचा आहे ना उद्देश राहील. आणि सुरक्षितता जी आहे ती सुरक्षितता फार महत्त्वाची आहे. पूर्ण प्रभागात आहे ना सीसीटीव्ही लावून जास्तीत जास्त नागरिकांची आपल्याला काळजी कशी घेता येईल, सुरक्षितता कशी घेईल, यावर आम्ही आहे ना फोकस करणार आहोत. आम्ही पूर्ण जे जे पण नगरपालिकेचे उद्यान आहेत ते आम्ही उद्यान विभागाशी बोलून तिथं सर्वप्रथम तर साफसफाई करून ते ना जनतेसाठी खुले करणार आहोत आणि तिथे सी सी टी व्ही आम्ही ना बसवणार आहोत. लोकांची मागणी आहे आम्हाला काही इथं सी सी टी व्ही बसवा आणि लाईट महत्त्वाची, लाईट उजेड आणि सी सी टी व्ही या दोन गोष्टी आल्यानंतर आहे ना आम्ही तिथे ना सिक्युरिटी ठेवायचं पण आमचं आहे ना ठरलं आहे. एक रात्रीच्या टायमाला आहे ना दोन सिक्युरिटी तिथं कायम राहतील आणि पूर्ण जे उद्यान आहेत ते सी सी टी व्हीच्या अंडर राहतील, जेणेकरून तिथं आहे ना जे काही आहे ना हे मवाली मुलं वगैरे बसतात रात्री पिण्यासाठी ते पि प्यायला बसणार नाही आणि आपला प्रभाग कसा सुरक्षित राहील हे सर्वप्रथम आम्ही ना काम करणार आहोत.